हॅलो गाईज, इंग्रजी वाचता येतं परंतु अर्थच समजत नाही, असा प्रॉब्लेम खूप जणांचा असतो. आज मी अशी एक भन्नाट ट्रिक सांगणार आहे की ज्या ट्रिकच्या मदतीनं तुम्हाला वाचलेलं इंग्रजी सहज समजणार आहे. फक्त त्यासाठी तुम्हाला मी आज जी ट्रिक सांगणार आहे ती समजून घ्यायची आहे आणि याच पद्धतीनं तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. या अगोदर आपण बरेचसे इंग्रजी वाचनाचे व्हिडिओ पाहिले, जसं की इंग्रजी वाचनाचा आत्मा ही सिरीज पाहिली आपण. त्याचबरोबर सध्या जी आपली सिरीज चालू आहे की इंग्रजी वाचन शिका घरच्या घरी ऑनलाईन क्लासेस सारखं, ही पण आपली सिरीज चालू आहे. दोन इंग्रजी वाचनाच्या सिरीज, तसंच बेसिक इंग्लिश ग्रामर शिका ही पण सिरीज आपली चालू आहे. सो या सिरीजचा अभ्यास तर तुम्ही सर्वजण करत आहात. सो आता वाचता तर छानपैकी जमत असेल, मग आता वाचलेलं इंग्रजी समजून कसं घ्यायचं, तर एक ट्रिक पाहणार आहोत. या ट्रिकची प्रॅक्टिस करूया. साध्या आणि छोट्या वाक्यांपासून मोठाले वाक्य सुद्धा आपण या पद्धतीनं कसे समजून घेता येतील, त्याचा अर्थ कसा समजेल, जरी शब्दपाठ नसतील तरी सुद्धा आपण त्याचा अर्थ कसा अंदाज करून काढायचा आहे, तर हे सगळं आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. लहान अगदी मुलं सुद्धा याच पद्धतीनं प्रॅक्टिस करून स्वतःला अर्थ समजून घेण्याची सवय लावू शकतात आणि ही सवय लावणं ही खूप मोठी गरज आहे. पॅरेंट्सनी आपल्या मुलांना ह्या पद्धतीची सवय लावावी, छोटे छोटे सेंटेन्सेस देऊन, जे मी सुरुवातीला छोटे सेंटेन्स घेणारच आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला वाचलेल्या गोष्टींचा, इंग्रजी वाचलेल्या वाक्यांचा अर्थ सहज समजेल. आता बघूया कोणती आहे अशी ती ट्रिक. फॉर एक्झाम्पल बघा, एक्झाम्पल आहे, एक छोटंसं एक्झाम्पल घेऊया. Lata is a singer. आता एक ट्रिक आपण सुरुवातीला ट्रिक शिकूया आपण, त्यासाठी छोटं वाक्य, छोट्याकडून मोठ्याकडे जाऊया. खूप मोठे मोठे वाक्य सुद्धा मी घेणारच आहे. सो बघा, एक साधं सोपं वाक्य आहे. काय करायचं असतं, सर्वात प्रथम आपण वन टू थ्री ची मदत घेऊया आणि त्याच्या मदतीनं आपण कसं वाक्याची प्रॅक्टिस करायची, अर्थ कसा समजून घ्यायचा. तर बघा, आपण हा पहिला शब्द आहे, याला आपण वन नाव देऊ. हा दुसरा शब्द आहे, याला आपण तीन नाव देऊ. आता ए, एन आणि द जेव्हा आर्टिकल येतं तर त्यावेळेस त्याच्या पुढचा पण शब्द एकत्रित घ्यायचा. लक्षात ठेवा, ए असेल, एन असेल किंवा द आलेला असेल, आर्टिकल the. खूप जणांना समजत नाही ए अँड the आलं तर काय करायचं, ह्याला सेपरेट नंबर द्यायचा का नाही, तर ह्याला त्याच्या पुढचा एक शब्द म्हणजेच त्याच्या पुढचं नाऊन घेऊन आपल्याला एक शब्दही म्हणता येणार नाही, कारण काही वेळेस दोन तीन शब्द पण एकत्रित असू शकतात, परंतु त्याच्या पुढचं नाऊन आपण एकत्र घेणार आहोत. सो याला नंबर द्यायचा आहे तीन. ओके, आता तुम्ही जेव्हा याचं मराठीमध्ये अर्थ समजून घ्यायला जाता तेव्हा ही ट्रिक आधी समजून घ्या. तुम्ही म्हणाल हे सोपं वाक्य समजतं, परंतु सोप्याकडूनच अवघडाकडे जायचंय, तो ट्रिक आधी समजून घेऊया. सो काय करायचंय की हा नंबर वन जो आहे याचं जे काही तुमचा मराठीमध्ये अर्थ असेल तो जशाला तसा लिहायचा आहे.
ओके, सो मी लिहिलं इथे लता. हे लता आहे, लता ॲज it is लिहायचं आहे जशास तसं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, तर आता आपण हा वन नंबरचा शब्द लिहिला. आता इथं टू लिहिलाय, नंतर थ्री लिहिलाय, परंतु काय करायचं, आधी थ्रीचा नंबर घ्यायचा, वन थ्री आणि त्याच्यानंतर टू, म्हणजे उलटी काउंटिंग करायची आहे आपल्याला. ठीक आहे, इकडचा नंबर इकडे द्यायचा, त्याच्यानंतर इकडचा, त्याच्यानंतर इकडचा, या पद्धतीनं. पण पहिला नंबर पहिल्यांदाच घ्यायचा आहे, वनला वन ॲज it is ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जो तिसरा आहे तो आधी घ्यायचा आहे. समजा इथे चार शब्द असतील तर चौथा आधी घ्याल तुम्ही, मग चार तीन दोन अशी तुमची सिरीज येईल. ओके, सो तेही आपण एक्झाम्पल घेतल्यावर तुम्हाला समजेल. सो आता मी लता घेतलेला आहे. तीन नंबरचा शब्द आहे अ मीन्स एक, लक्षात घ्या अ हा शब्द जो आहे तो नेहमी ए किंवा अन जो असतो तर या दोन्हीचा अर्थ असतो एक. इंग्रजीमध्ये एक दोन तीन वस्तू दाखवण्यासाठी ए किंवा अनचा उपयोग केला जातो. सो इथं आपल्याला लिहावं लागतं लता एक, सिंगरसाठी गायिका, दोन्हीला आपण एकत्रच घेत असतो. लता एक गायिका, म्हणजे आता तीन नंबरचं भाषांतर झालं. आता आपल्याला दोन नंबरचं भाषांतर करायचं आहे is. Okay, Lata एक गायिका आहे. ओके, लता एक गायिका आहे. सो तुम्हाला समजलं असेल. सपोज हे एक सेंटेन्स अशा पद्धतीचं आहे, एक वाक्य. आता आपण थ्री लेटर्सचा वर्ड्स पाहिलं, आता आपण चार अक्षरी बघूया. सपोज वाक्य असेल I am reading a newspaper. मी काय करत आहे, एक न्यूजपेपर वाचत आहे, रीडिंग अ न्यूजपेपर. आता पहा, आता याच्यामध्ये वाचन करत असताना आपल्याला काय येईल. सो बघा, आधी आपल्याला काय करायचं आहे, आय याला वन नंबर द्यायचा आहे, याला टू नंबर द्यायचा आहे, याला थ्री नंबर द्यायचा आहे आणि अ न्यूज पेपर याला एकत्रित आपल्याला फोर नंबर द्यावं लागेल. ओके, सो यामध्ये आपण काय करायचंय, पुन्हा वन ॲज it is ठेवायचं आहे, म्हणजे सॉरी आपण याचं मराठी भाषांतर लिहिणार आहोत, पण वन ॲज it is घ्यायचं आहे. फक्त ह्याचं काय करायचंय आपल्याला, मराठी भाषांतर करायचं आहे. सो इथे लताचं लता घेतलं आपण, आयचं इथे येईल मी. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, मीच एक नंबरचं वाक्य घेतलं आपण, आता आपल्याला चार नंबरचं वाक्य घ्यायचंय. चार तीन दोन, चार तीन दोन, चार तीन दोन. ओके, सो आपण इकडून उलटे क्रमांक द्यायला सुरुवात केली. मग आता मी अ न्यूज पेपर म्हणजे मी एक वर्तमानपत्र वर्तमानपत्र. आता समजा काय होतं कधी कधी की आता जसं न्यूजपेपर शब्द आहे, न्यूजपेपरला मराठीत काय म्हणायचं आठवतच नाही, किंवा असा एखादा शब्द येतो की जो तुम्हाला माहितीच नसतो, तर मग त्यावेळेस काय करायचं, एकतर अंदाजाने काही आपल्याला करता येतं का, शब्द आठवतो का, तो अंदाज करा. नाही अंदाज करून आलं तुम्हाला तर सरळ न्यूजपेपरला न्यूजपेपरच शब्द लिहा, काही हरकत नाही. सुरुवात करण्यासाठी ही ट्रिक समजून घेण्यासाठी एखादा शब्द जर अडला तर तो जशाला तसा लिहिला तरी सुरुवातीला प्रॉब्लेम होणार नाही. मग नंतर तो शब्द विचारा कुणाला तरी आणि योग्य व्यक्तीकडून त्याचा अर्थ समजून घ्या किंवा गुगलवर सर्च करू शकता आणि मराठीचं भाषांतर त्याचं मिळवू शकता. सो मी एक वर्तमानपत्र, त्यानंतर तीन नंबर आहे ना, I N G असेल तर ती ऍक्शन चालू असते, त्यामुळे आपल्याला लिहावं लागतं वाचत. तीन नंबरचं लिहिलं, एमचा अर्थ आहे, वाचत आहे. बघा तो आहे, तो आहे शब्द आला की कंटिन्युअस असतो. ओके, तो आहे म्हणजे तुमची ऍक्शन जी आहे ती चालू असते. ऍक्शन चालू असेल त्यावेळेस म्हणजेच तुमचं काम चालू असेल त्यावेळेस तो आहे. सो मी वाचत आहे, मी लिहितो आहे, तो आहे असं शेवटी येत असतं. सो बघा आता इथे तुम्हाला कळालं असेल, तीन अक्षरी शब्द असो किंवा चार अक्षरी शब्द असो, आपली ही ट्रिक आपल्याला वापरायची आहे. याच्यापेक्षा मोठं जरी तुम्हाला लिहायचं असेल तरी सुद्धा तुम्ही लिहू शकता. जस्ट टेक स्क्रीनशॉट, यापेक्षा मोठे वाक्य सुद्धा आपण घेऊया. सो स्क्रीनशॉट घ्या पटकन. तर students, Tara is a girl and Seema was writing a letter. One two three four number द्या आणि याचे अर्थ तुम्हाला निश्चित समजतील. अर्थ समजले तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आणि हो, अर्थ जर नाही समजले तर व्हिडिओ तिथेच पॉज करा, पुन्हा पहिल्यापासून व्हिडिओ पहा आणि समजून घेऊन त्यानंतर ह्याचे अर्थ टाका. जोपर्यंत अर्थ येत नाही तोपर्यंत पहिलाच भाग पुन्हा पहा. आता आपण पाहणार आहोत अजून थोडं मोठं वाक्य असेल तर कमेंट बॉक्समध्ये याचे उत्तर मला जरूर टाका. मराठीमध्ये वाक्य करून टाकायची आहेत याची, म्हणजे तुम्हाला अर्थ समजत आहे असं कळेल. आणि अशीच प्रॅक्टिस करत राहा. आता पहा इथे सेंटेन्सेस दिलेले आहेत. सो आता आपण याला नंबरिंग करूया. सो हा असेल आपला वन टू थ्री फोर आणि फाय. आता आपल्याला काय करायचं आहे, सो आता आपल्याला वन ॲज it is ठेवायचा आहे, बरोबर, वन ॲज it is ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला फाईव्ह फोर थ्री आणि टू या पद्धतीने आपल्याला शब्द घ्यायचे आहेत, त्याचे मराठी भाषांतर घ्यायचं आहे आपल्याला. सो I साठी काय येईल, मी.
त्याच्यानंतर आपल्याला पाच नंबरचा शब्द आपल्याला घ्यायचा आहे. सो पाच नंबरचा शब्द आहे आपला मार्केट. मार्केटचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बाजार. बघा आता बऱ्याच विद्यार्थ्यांना भाषांतर समजून घेत असताना या शब्दांचा अवघड होतं. टू वगैरे असेल किंवा कुठलेही प्रिपोजिशन आलेले असतील तर त्यावेळेस त्याचा भाषांतर करता करण्यासाठी तुम्हाला थोडीशी अडचण जाते. परंतु त किंवा ला असे अर्थ असतात त्याचे, म्हणजे पोझिशन बद्दल अर्थ सांगितलेला असतो. सो अजून यानंतर मी प्रिपोजिशन घेईल तेव्हा तुम्हाला ते जास्त क्लिअर होईल. So me I was going to market म्हणजे बाजारात जात होते, बाजाराकडे जात होते असंही त्याचा अर्थ होतो. पण आपण बोली भाषेत म्हणतो मी बाजारात, म्हणजे हा टूचा अर्थ आला तो बघा बाजार हा पाच नंबरचा अर्थ आला, हा चार नंबरचा अर्थ म्हणजे हा फोरचा अर्थ आला. टू बाजारात, गोइंग म्हणजे जात, I N G असलं की तो, आणि वॉजचा अर्थ होते किंवा होता. सो मी बाजारात जात होते अशा पद्धतीने याचा अर्थ तयार होतो. आणि याच पद्धतीने जर तुम्ही अर्थ लावले तर वाचलेल्या शब्दांचा, वाचलेला जो काही तुमचा मॅटर असेल, मग टेक्स्टबुक मधलं कितीही मोठं, धड्यातलं पुस्तकातलं कितीही मोठं वाक्य असेल तरी पण तुम्हाला त्याचा अर्थ याच पद्धतीनं लावता येतो. याही पेक्षा मोठं वाक्य घेऊन मी दाखवणारच आहे अजून कशा पद्धतीनं हे वाक्य करायचं आहे. आता बघा, आता इथं जर पाहिलं तुम्ही तर इथे तुम्हाला याही पेक्षा मोठे शब्द दिसतील. बघा, पण नंबरिंग करा, one two three four. The हे आर्टिकल आहे, ए एन सोबतच द जरी आलं तरी पण ते आपल्याला नाऊनच्या सोबत घ्यायचं, म्हणून the school एवढं एकत्र घ्यायचं, हे लक्षात असू द्या. हा असेल आपला नंबर फाय. ओके, सो आता आपला पहिला नियम काय सांगतो, वन ॲज it is ठेवा, त्यानंतर फाईव्ह घ्या. सो मी घेईल फाईव्ह, फाईव्हच्या नंतर मला फोर घ्यायचं आहे. सो फाईव्ह फोर एकत्र येतील आपले फोर, त्यानंतर थ्री आणि त्यानंतर टू. सो वनला वन ठेवला ॲज it is. So हीचा अर्थ होतो तो. आता जर तुम्हाला ह्या शब्दांचे अर्थ व्यवस्थित माहिती नसतील तर मी या अगोदर पण सांगितलं तुम्हाला की आपली सध्या जी बेसिक इंग्लिश ग्रामरची सिरीज चालू आहे ती तुम्ही जरूर पहा. त्याच्यामध्ये सगळे बेसिक शब्द मी त्याच्यामध्ये दिलेले आहेत. सब्जेक्ट पासून, सब्जेक्ट म्हणजे काय, पहिलाच शब्द असतो का, एकच असतो का, सो अशा अनेक गोष्टींचे तुम्हाला त्याच्यामधनं अर्थ समजतील. म्हणजे तुम्हाला सब्जेक्ट एका शब्दाचा असतो आणि वगैरे वगैरे सगळं समजेल. सो मी तुम्हाला तोही तुम्हाला सुरुवातीला पण दाखवलेला आहे. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला असेल तर समजणार नाही, परंतु सुरुवातीला पण स्क्रीनमध्ये मी ते दाखवलेला आहे. सो बघा, तो घेतलाय, त्याच्यानंतर स्कूल, स्कूल म्हणजे शाळा. आता इन आहे, इन the school. So पहिले शाळा जर शब्द लिहिला आपण तर तो काय करत होता? सपोज शाळा लिहूया आपण, बघा कसं होतंय, अर्थ पहा. आता काय होतं? He was playing in the school. तो शाळात, इन म्हणजे आत, आत म्हणजे शाळेत है ना, तर शाळात तर नाही होत, आपण काय म्हणतो? शाळेत खेळत होता. शाळेत म्हणजे बोली भाषेमध्ये आपण नुसतं शाळा न घेता आपण योग्य तो बदल घेतो, म्हणून आपण घेणार तो शाळेत. प्लेइंगचा अर्थ होतो जात, तो तो आहे, I N G आहे म्हणून तो, आणि आहे किंवा होता, तो आहे म्हणजे कंटिन्युअस, तो होता म्हणजे पास्ट कंटिन्युअस. सो जात होता. आता वॉजचा अर्थ परफेक्ट माहिती असणं गरजेचं आहे, है ना. तसंच have has हॅडचे पण अर्थ परफेक्ट असणं माहिती असणं गरजेचं आहे. सो हे माहिती नसतील तर आपले जी सिरीज चालू आहे बेसिक इंग्लिश ग्रामर, संपूर्ण बेसिक इंग्लिश ग्रामर शिका फक्त पंधरा दिवसामध्ये. सो त्याची पण लिंक मी तुम्हाला इथे पण दाखवते आणि त्याचबरोबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. या अगोदरच मी ती लिंक तुम्हाला शो केलेली आहे. सो तुम्हाला आता समजत असेल की कशा पद्धतीने आपण करायचं आहे. सो आता हे वाक्य मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात. बघा, he was discussing in the class. ने वन टू थ्री नंबर देते मी तुम्हाला इथे, तुम्ही त्या नंबरनुसार बघा. हा वन असेल, वन ॲज it is ठेवायचा आहे, टू थ्री फोर आणि इन the class हा फिफ्थ असेल. The class एकत्रित घ्यायचा आहे. तुम्ही एकही शब्द जर न स्किप करता, व्हिडिओ न स्किप करता जर ऐकलं ना तर तुमचं इंग्रजी खूप लवकर पक्क होतं, पण तुम्ही स्किप करून पाहत आहात असं मला लक्षात येते. So it is not good. तुमचा हे जे आपले चॅनल आहे ते एंटरटेनिंग नाही आहेत, एज्युकेशनल आहेत. सो एज्युकेशनल चॅनल तुम्हाला टू the point व्यवस्थित बघावे लागतात. सो कमेंट बॉक्समध्ये मला याचं उत्तर पाठवा. बघा, तुम्हाला आता लक्षात येत असेल की तुम्हाला अर्थ लावता येत आहेत, म्हणजेच तुम्ही जे काही वाचत आहात. आता डिस्कस, आता मला डिस्कसचा अर्थ नाही कळाला, समजा मला माहितीच नाहीये डिस्कस म्हणजे काय, तर डिस्कसचा अर्थ तुम्ही जशाच तसं लिहा. जसं की आता मी सांगितलं तर उत्तरच होईल. डिस्कस शब्द घ्या तिथे, जिथे तुम्हाला डिस्कसचा मराठी अर्थ लिहायचा आहे तिथे डिस्कस शब्द घ्या, किंवा तोही नाही जमला तर गुगलवर जा, गुगलवर तुम्ही डिस्कस शब्द टाका आणि त्याच्या पुढे लिहा इन मराठी.
डिस्कस इन मराठी असं टाकलं की तुम्हाला डिस्कसचा मराठी अर्थ मिळेल. मग तो मराठी अर्थ तुम्ही डिस्कस शब्दाच्या ठिकाणी लिहू शकता, राईट? सो या पद्धतीची सवय लावणं पण गरजेचं आहे, कारण न्यू वर्ड्स प्रत्येक वेळेस माहिती असतील असं नाही, नाही का? सो माहीत असतील तर बेस्टच आहे. आता आपण जी सिरीज सुरू करत आहोत, सो त्या सिरीजमधून तुमचा भरपूर शब्दसाठा पण पक्का होणार आहे. सो लवकरच ती सिरीज तुमच्या समोर येईलच. सो आता बघूया अजून त्याही पेक्षा मोठं वाक्य असेल तर बाबा काय करायचं. सो सी, आता हे कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाकलंच असेल तुम्ही, व्हिडिओ पॉज करून टाकायचं आहे नसेल टाकलं तर. आता पुन्हा बघूया. I number एक, हॅड नंबर दोन. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, इथे बीन प्लेइंग एवढ्या ह्याला आपल्याला तीन नंबर द्यायचा आहे. बीन प्लेइंग, ओके, प्लेइंग पर्यंत तीन नंबर असेल. आता इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची, नुसता व्हिडिओ नाहीये, व्हिडिओ गेम. तो काय खेळत होता? व्हिडिओ गेम खेळत होता. दोन्हीचा मिळून एक शब्द आहे. तो नुसता व्हिडिओ खेळत होता का? नाही. तो नुसता गेम खेळत होता का? नाही. तो कोणता गेम खेळत होता? तो व्हिडिओ गेम खेळत होता. त्यामुळे व्हिडिओ गेम हा एकत्रित शब्द घ्यावा लागतो. बघा, काही काही वेळेस काय होतं की आपल्याला अंदाज बांधावा लागतो, आपल्याला थोडासा विचार करावा लागतो. जे काही कॉमन सेन्सच्या गोष्टी असतात तर त्याही आपल्याला विचारात घ्याव्या लागतात आणि त्यानुसार मग आपण याचं भाषांतर किंवा एक शब्द घ्यायचा का दोन शब्द घ्यायचे हे आपण ठरवू शकतो. थोडंसं प्रॅक्टिस करा, तुम्हाला हे पण जमून जाईल. ओके, सो जशा प्रकारे सपोज इन आलेला आहे तर त्याचे अर्थ कसे लिहायचे, प्रिपोजिशन येतं काही वेळेस ऑफ, चाचीचे, तुम्हाला एक्झाम्पल घेऊन दाखवते मी ते पण. ओके, सो हे झालं तीन, त्यानंतर हा झाला मग चार आणि हा शब्द for two hours. Okay, so हा झाला पाच. आता याचं भाषांतर कशा पद्धतीनं करायचंय, मग सेम मेथड असणार आहे. ओके, सो बघा एक नंबर जशाला तसा लिहूया. सो मी, त्याच्यानंतर आपल्याला पाच नंबरचं वाक्य घ्यायचं आहे फॉर टू आवर्स. सो मी दोन तासाकरिता, फॉर म्हणजे करता, च्यासाठी असा अर्थ होतो, टू म्हणजे दोन, अवर्स म्हणजे तास. मी दोन तासापासून मी दोन तासापासून काय करत आहे, दोन तासापासून खेळत आलेली होते. हॅड म्हणजे होते. मी दोन तासापासून खेळत, आता आपण बोली भाषेत खेळत आलेली होते असं म्हणत नाही, पण आपण असं म्हणतो की मी दोन तासापासून खेळत होते. सो आलेली हा शब्द तुम्ही नाही लिहिला तरी चालतो, कारण आपण बोली भाषेत तो वापरत नाही. खेळत आलेली होते. ओके, सो या पद्धतीने आपल्याला हे भाषांतर करावं लागतं. आता बघा, याच मेथडनी सपोज तुम्हाला आता अजून एक वाक्य देते मी, बघूया हे तुम्हाला जमतं का. Mumbai is the capital of India. Mumbai is the capital of India. चला व्हिडिओ पॉज करा आणि कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाका, बघूया तुम्हाला येतो का. फास्ट. चला पहिले वन टू थ्री नंबर करा, त्यानंतर क्रम बदलून घ्या. ओके, मग याला काय नंबर द्याल? वन टू the capital, याला एकत्रितरित्या तीन नंबर येईल, ऑफ चार, इंडिया पाच. एक नंबर ॲज it is घ्यायचा आहे मुंबई. सो मुंबईचं मराठीमध्ये नाव घ्यायचंय, मुंबई लिहा. हा one number as it is घेतला आपण जशाच तसा. आता उलटी नंबरिंग करायची आपल्याला. पाच नंबरचं अक्षर, त्यानंतर चार नंबरचं अक्षर, त्यानंतर तीन नंबरचं आणि त्यानंतर दोनचं. पाच चार तीन दोन या पद्धतीने शब्द येतील. आता पाच नंबरचा शब्द आहे इंडिया. इंडिया म्हणजे भारत, ऑफ म्हणजे चा ची चे. ओके, चा ची चे. कॅपिटल म्हणजे राजधानी. मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला कॅपिटल शब्द माहिती नसेल तर तुम्ही सरळ लिहा भारताची कॅपिटल. कॅपिटल जोपर्यंत माहीत होत नाही याचा अर्थ तोपर्यंत कॅपिटलच शब्द राहू द्या. भारताची कॅपिटल, भारताची कॅपिटल, मुंबई भारताची कॅपिटल आहे असं पण लिहू शकता. मग कॅपिटल विचारा टीचरला, कॅपिटल म्हणजे काय, आणि मग ते सांगतील की कॅपिटल म्हणजे राजधानी. मग भारताची, ची अर्थ आहे राजधानीसाठी आपल्याला ची घ्यावं लागेल, चा ची चे तिन्हीपैकी एक. सो भारताची राजधानी. इथं कॅपिटल शब्द लिहिला तरी माहिती नाही तोपर्यंत लिहू शकता. मुंबई भारताची राजधानी, नंबर दोनचा शब्द आहे. बघा उत्तर आलं का तुमचं? निश्चितच आलं असणार आहे. सो कमेंट बॉक्समध्ये मला या दोन वाक्यांचे अर्थ तुम्ही जरूर लिहून पाठवणार आहात. आशा करते की इंग्रजी वाचनाचा जे अर्थ समजून घेण्याची तुमची ही जी ट्रिक आहे, ज्यामध्ये आपण शिकलो की इंग्लिश टू मराठी कसं करायचं, इंग्लिश टू मराठी.
है ना? इंग्रजीमधनं मराठी कसं करायचंय हे आपण शिकलेलो आहोत. This is nothing but translation. हे काय आहे? ट्रान्सलेशन आहे. हे ही ट्रान्सलेशनची ट्रिक जर तुम्हाला समजली तर याचा तुम्हाला खूप काही फायदा होणार आहे. सो Translation Trick जरूर समजून घ्या आणि वाचलेला अर्थ समजून घ्यायला जरूर शिका. Thank you so much for watching. Thank you.